HADGAON तालुक्यातील धन्याचीवाडी येथील दिव्यांग खोकले यांना आधार कार्ड नसल्याने जगण्याचा आधार मिळेना. आधार कार्डसाठी दिव्यांग असलेल्या खोकलेची शासन दरबारी पायपीट. हदगाव तालुक्यातील डोंगरी आणि आदिवासी बहुल भागातील धन्याचीवाडी येथील ६५ वर्षीय किशन सयाजी खोकले हे आपल्या पत्नीसोबत अत्यंत हलाखीचे जीवन जगतात. दोन मुलं आहेत, मात्र मुलाकडून जगण्याचा कसलाच आधार नाही. किशन खोकले हे 1976 मध्ये कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील साखर कारखान्यावर मजुरीला होते. त्यांचा उजवा हात मशीनमध्ये जाऊन अपघातामध्ये खांद्यापासून नाहीसा झाला. डाव्या हाताची तीन बोटे तुटल्याने त्यांचे जीवनच अर्थहीन झाले आहे. कारखान्याने त्यांना वॉचमन म्हणून कामावर ठेवले. तेही करता आले नसल्याने खोकले यांना 1000 रुपये पेन्शन देत घरी पाठवले. पूर्णतः अपंग आणि उदरनिर्वाहाचे कोणतेही साधन नसलेल्या खोकले यांनी 1000 रुपये पेन्शन आणि पत्नीच्या मजुरीतून जगण्याचा आधार बनवला. बँक खात्यात पेन्शन जमा होत होते, परंतु आधार कार्डची सक्ती आली अन पेन्शन मिळणे बंद झाले. आधार कार्ड नसल्याने खोकलेचा जगण्याचा आधारच संपला. हे विशेष आहे. तामसा येथील आधार केंद्रावर आधार कार्ड निघत नसल्याचे स्पष्ट झाल्याने खोकले हे शासन दरबारी खेटे मारतात. तहसीलदार हदगाव व जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन देऊन आधार कार्ड काढून देण्याची भीक मागतात, परंतु त्यांच्या मदतीला आजपर्यंत कोणीही भीक घातली नाही. दोन्ही हात निकामी झाल्याने कोणतेही काम करून पोट भरण्याचा मार्ग बंद झाला. शासनाच्या अनेक लाभाच्या योजना आहेत, मात्र त्या योजना अपंग खोकलेसाठी निरर्थक आहेत. त्यामुळे किशन खोकलेचे जीवन म्हणजे आधारविना निराधार बनली आहे. निराधार योजनेसाठी अर्ज केला तर आधार कार्ड मागतात. आधार कार्डाशिवाय शासनाच्या लाभाच्या योजना घेता येत नसल्याने जीवन जगणे असहाय्य झाल्याचे किशन खोकले यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे.
किसन सयाजी खोकले, राहणार धनेचीवाडी, हदगाव तालुका, नांदेड जिल्हा. मी कारखान्यावर जातो कामाला.
76ला गेलो तो भुसा टाकायला होतो कारखान्यामध्ये. 3 रुपये हजेरी होती. आहे ना, मग हात गेला. हात गेल्यावर मग बाहेरला भुसा गेला, टोपलं पडलं, टोपलं सोडून दिलं. हात गजाला धरून होता, गजाला हात निसटल्यामुळं चाकाखाली हात पडला. काढून शिना मग कारखान्यात दवाखान्यात नेलं. त्याचं होतं 3.5 रुपये, 3 रुपये हजेरी होती. मग त्याचं कामावर घेतलं. कामावर घेऊन मी रिटायर झालो आणि आसुराव साहेबांनी कारखाना विकत घेतला. माझ्याच्यानं का भेटणं पुन्हा झालं नाही. ते मुख्यमंत्री होते. मुख्यमंत्री होते ते मग माझ्याच्यानं मुंबईला जाऊन भेटणं झालं नाही. मी असंच इकडेच आलो गावाकडे सरपंच करून. मग असंच करून हे या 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 ऑफिसला जा, त्या ऑफिसला जा, कुठंच काम होईना गेलं. मग आधार कार्डच मागायचं. मग काय करू, काय नाही जगू म्हणून मी औरंगाबादच्या साहेबाला, फंडाच्या ऑफिसच्या साहेबाला म्हणलो, साहेब म्हणलो आधार कार्ड निघाला, मी काय करू म्हणलो, घरी जातो मी एंडेल पिऊ साहेब म्हणलो. मग इलाज नाही म्हणलो, मला फाशीचं घ्यायचं म्हणलं, म्हणलं काही ना म्हणलं, मी एंडेल पिऊन मरतो म्हणलं, लेकर बाळा खाणं जगू म्हणलं, काय खाऊ म्हणलं, काय करू म्हणलं. कुठे गेली आधार कार्ड मागायचं म्हणलं. आज कोण्या ऑफिसला गेलं तर आधार कार्ड दे हे म्हणलं. ते तहसीलला गेलो, हे म्हणले पगार करतो अपंगात चालू, माझं काय करावं म्हणलं, आधार कार्ड द्या म्हणाले. म्हणलं काय करू म्हणलं. मग इकडे तिकडे हिंडून थपी बसलो साहेब म्हणलं. नाही.
किसन खोकले परिस्थिती नाजूक आहे हो. त्याला बिचाऱ्याला काहीतरी मिळो.
मी तुकाराम लक्ष्मण धनवे, राहणार धन्याचीवाडी येथील रहिवासी असून श्री किसन सयाजी खोकले हा माझ्या गावातला रहिवासी आहे. ते भाऊ साखर कारखान्यावर काम करत असताना त्याच्या हाताचे एका दोन्ही बोटं गेले, हात गेला आणि दुसऱ्या बी हाताचे उर्वरित राहिले ते बी बोटं गेले. त्यांना जगण्यासाठी शासनाने काहीतरी मदत म्हणून सक्षम करावं. आधार कार्ड नसल्यामुळं त्यांना कोणतीही स्कीम भेटत नसल्यामुळं त्यांना शासनानं मदत करावी त्याला.